नमस्कार. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. आपण हे लोक कल्याणासाठी करत आहोत. हा अभंग संत नामदेव महाराजांच्या चरणी लीन असलेल्या संत जनाबाई यांनी रचलेला आहे. या अभंगातून एका भक्ताची आपल्या देवाप्रती असलेली आत्यंतिक ओढ, व्याकुळता आणि हक्काची विनवणी दिसून येते. संत जनाबाईंचा हा अभंग भक्ती आणि आर्ततेचा एक अप्रतिम नमुना आहे. पहिल्या चरणाचा भावार्थ. या चरणात भगवंताच्या उत्कंठतेचे दर्शन घडते. सामान्यतः भक्त देवाची वाट पाहतो, पण इथे देव भक्ताची वाट पाहत आहे. हात हे केवळ शारीरिक अवयव नसून भगवंताची कृपा आणि आश्वासन दर्शवतात. निढळावरी, कपाळावर. जेव्हा आपण दूरवर कोणाची तरी वाट पाहतो तेव्हा सूर्याचा प्रकाश डोळ्यांत येऊ नये आणि दृष्टी अधिक लांबपर्यंत जावी म्हणून आपण कपाळावर हात ठेवतो. इथे चक्रपाणी विठ्ठल अगदी व्याकुळ होऊन आपल्या भक्ताची वाट पाहत आहे. हे त्याच्या प्रेमाचे प्रतीक आहे. वाट पाहे. देव स्थितप्रज्ञ नाही, तर तो आपल्या भक्तासाठी अस्वस्थ आहे. त्याला भक्ताच्या भेटीची ओढ लागलीय. चक्रपाणी, ज्याच्या हातात सुदर्शन चक्र आहे असा तो विश्वचालक, जो पूर्ण जगाचा भार वाहतो, तो सर्व शक्तिमान असूनही एका भक्तासाठी कपाळावर हात ठेवून उभा आहे. यात देवाची नम्रता आणि भक्ताप्रती असलेले प्रेम दिसून येते. भावार्थ विठ्ठल चक्रपाणी स्वतः कपाळावर हात ठेवून आपल्या भक्ताची वाट पाहत उभा आहे. स्पष्टीकरण. सामान्यतः भक्त देवाची वाट पाहतात, पण येथे जनाबाई उलटे चित्र रेखाटतात. देवच भक्तासाठी व्याकुळ झाला आहे. निढळ म्हणजे कपाळ. दूरवर कुणी येतीये का हे पाहण्यासाठी आपण जसा कपाळावर हात ठेवतो तसा विठ्ठल उभा आहे. उदाहरण, जशी एक आई आपल्या शाळेतून येणाऱ्या मुलाची घराच्या उंबरठ्यावर उभी राहून डोळ्यावर हात धरून लांबपर्यंत नजर लावून वाट पाहते, तसाच विठ्ठल आपल्या भक्ताची वाट पाहत आहे. दुसऱ्या चरणाचा भावार्थ. इथे जनाबाईंची आर्त साध आहे. त्या आता भगवंताला थांबायला सांगत नाहीत, तर धावत येण्याचे आवाहन करत आहेत. धावधाव हा शब्द दोनदा वापरला आहे, कारण यात तात्काळ गरज आहे. भक्ताचे संकट किंवा विरह इतका वाढला आहे की आता देवाने हळू चालून चालणार नाही, तर त्याला धावावेच लागेल. पांडुरंगे, विठ्ठलाचे सगुण रूप, जो शुद्ध, पांढरा शुभ्र आहे आणि भक्ताचे अज्ञान दूर करणारा आहे. सखे, जनाबाई देवाला आपला सखा मानतात. सखा म्हणजे असा मित्र ज्याच्याकडे आपण काहीही लपवत नाही. नात्यातील औपचारिकता संपून तिथे हक्काचे नाते निर्माण झाले आहे. जिवलगे, जो जीवाच्या अगदी जवळ आहे, देहापेक्षाही ज्याचे महत्त्व जास्त आहे असा तो जिवलग. अंतरंगे, जो केवळ बाहेर मंदिरात नाही, तर माझ्या अंतकरणात, हृदयात वास करतो, माझ्या मनातील प्रत्येक ओढ ज्याला ठाऊक आहे. भावार्थ, हे पांडुरंगा, तू आता धावत येत. तू माझा सखा आहेस, माझा जिवलग आहेस आणि माझ्या अंतर्यामी वसलेला आहेस. स्पष्टीकरण. विठ्ठल वाट पाहत आहे हे जाणवल्यावर जनाबाई त्याला आळवणी करतात. त्या विठ्ठलाला केवळ देव मानत नाहीत, तर तो त्यांचा सखा आणि जिवलग, जीवापलीकडचा मित्र आहे. उदाहरण, जेव्हा एखादे लहान बाळ खेळता खेळता पडते तेव्हा ते केवळ ओरडत नाही, तर आई ग म्हणून धाव घेण्याची साद घालते. जनाबाईंची ही हाक तशीच नैसर्गिक आणि व्याकुळ आहे. तिसऱ्या चरणाचा भावार्थ भक्ताच्या आयुष्यातील पोकळीचे वर्णन या चरणात आहे. तुजबाचुनी तुझ्याशिवाय देवाशिवाय या जगात काहीही सार नाही हा ठाम विश्वास. दाही दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चार मुख्य, चार उपदिशा आणि आकाश व पाताळ. म्हणजे या संपूर्ण सृष्टीत मला तुझ्याशिवाय दुसरे कोणीही दिसत नाही आणि कोणाकडूनही अपेक्षा नाही. वाट पाहते. आता भक्त जनाबाई स्वतः वाट पाहत आहेत. पहिल्या चरणात देव वाट पाहत होता, आता भक्त वाट पाहत आहे. हे द्वैतातून अद्वैताकडे जाणे आहे. जगदीशा संपूर्ण जगाचा ईश, मालक, जो जगाचा धनी आहे तो माझ्यासाठी धावून येईल ही खात्री. भावार्थ, हे जगदीशा, तुझ्याशिवाय मला दाही दिशा शून्य वाटत आहेत. मी सर्व बाजूंनी तुझीच वाट पाहत आहे. स्पष्टीकरण, भक्तीमध्ये जेव्हा जीव विरही होतो तेव्हा त्याला जगातील कोणतीही वस्तू सुखावह वाटत नाही. चहूकडे फक्त देवाचाच ध्यास असतो. उदाहरण, जसा चातक पक्षी पावसाच्या थेंबासाठी आकाशातील दाही दिशांना नजर फिरवून पाहतो, कारण त्याच्यासाठी पाऊस हाच एकमेव आधार असतो, तशाच प्रकारे जनाबाईंना प्रत्येक दिशेला फक्त विठ्ठलच हवा आहे. चौथ्या चरणाचा भावार्थ, हे चरण शरणागतीचे आणि हक्काच्या रागाचे आहे. हासे, हसणे, उपहास. जर तू आला नाहीस तर लोक माझी थट्टा करतील. बघा, ही एवढी भक्ती करत होती, पण देव काही आला नाही, असे लोक म्हणतील. जनासी लोकांना, समाजाला. संतांना स्वतःच्या अपमानाची भीती नसते, पण आपल्यामुळे देवाच्या नावावर बोट ठेवले जाऊ नये याची त्यांना काळजी असते. म्हणे, असे सांगते किंवा विनवणी करते. नामयाची दासी. जनाबाईंनी स्वतःची ओळख संत नामदेवांची दासी अशी करून दिली आहे. यात त्यांचा अहंकार शून्य झाल्याचे दिसते. त्या स्वतःला मोठे मानत नाहीत, तर नामदेवांच्या चरणाशी राहून देवाची भक्ती करू इच्छितात. भावार्थ, लोकांमध्ये माझे हसू होऊ देऊ नकोस. मी नामदेवाची दासी जनी तुला कळकळीची विनंती करत आहे. स्पष्टीकरण, जर देवाने भक्ताची हाक ऐकली नाही तर लोक देवालाच नाव ठेवतील की बघा, एवढी भक्ती केली पण देवाने तिला अंतर दिले. आपल्यामुळे आपल्या देवाचे नाव खराब होऊ नये, ही एक शुद्ध भक्ताची भावना यात आहे. उदाहरण, जेव्हा एखादा प्रामाणिक विद्यार्थी परीक्षेत नापास होतो तेव्हा लोकांचे हसणे हे त्या विद्यार्थ्यापेक्षा त्याच्या शिक्षकाच्या शिकवणीवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. तसे जनाबाई म्हणतात, देवा, जर तू आला नाहीस तर लोक म्हणतील तुझी भक्ती खोटी आहे. माझ्यासाठी नको, पण तुझ्या मोठेपणासाठी तरी धावून ये. संपूर्ण अभंगाचा सार थोडक्यात. एक. विठ्ठलाची व्याकुळता हात निढळावरी ठेवूनी. वाट पाहे चक्रपाणी या ओळीत एक सुंदर विरोधाभास आहे. सहसा भक्त देवाची वाट पाहतो, पण इथे जनाबाई म्हणतात की तो चक्रपाणी विठ्ठल स्वतः कपाळावर हात ठेवून आपल्या भक्ताची अर्थात जनाबाईंची वाट पाहत उभा आहे. हा देवाचा आपल्या भक्ताप्रती असलेला जिव्हाळा दर्शवतो. दोन. आर्त हाक धावधाव पांडुरंगे सखे जिवलगे अंतरंगे. जनाबाई विठ्ठलाला केवळ देव मानत नाहीत, तर त्याला सखा, जिवलग आणि अंतरंग मनातला मित्र मानतात. त्या अत्यंत व्याकुळ होऊन पांडुरंगाला हाक मारत आहेत की हे माझ्या जीवाच्या जिवलगा, आता तू माझ्यासाठी धावून ये.
तीन. एकाकीपण आणि शरणागती. तुजबाचुनी दाही दिशा वाट पाहते जगदीशा. देवाशिवाय जनाबाईंना दाही दिशा शून्य वाटत आहेत. संसारात विठ्ठलाशिवाय दुसरे कोणीही आपले नाही, ही भावना यातून स्पष्ट होते. त्या जगदीशाची, परमेश्वराची डोळे लावून वाट पाहत आहेत. चार. प्रेमाचा अधिकार आणि विनवणी. हासे करू नको जनासी, म्हणे नामयाची दासी. शेवटच्या चरणात जनाबाई आपला स्वाभिमान आणि भक्तीचा अधिकार व्यक्त करतात. त्या म्हणतात, मी तुझी एवढी अनन्य भक्त असताना जर तू आला नाहीस तर लोक मला आणि पर्यायाने तुलाही हसतील. माझ्या भक्तीचे हसू होऊ देऊ नकोस. स्वतःला नामयाची दासी म्हणवून घेण्यात त्या धन्यता मानतात. अभंगाचा थोडक्यात भावार्थ. हा अभंग संत जनाबाईंनी विठ्ठलाच्या भेटीसाठी असलेल्या आपल्या व्याकुळतेतून गायला आहे. त्या म्हणतात की विठ्ठला, तू हाताचा नेत्रावर कपाळावर आडोसा धरून माझी वाट पाहत उभा आहेस, पण प्रत्यक्षात मला तुझी ओढ लागली आहे. तू माझ्यासाठी धावून ये. जनाबाई स्वतःला विठ्ठलाची दासी मानतात आणि हक्काने त्याला विचारतात की माझ्याकडे येण्यास उशीर करून लोकांमध्ये माझे हसू करू नकोस. विस्तृत उदाहरण. समजा एक छोटे बाळ गर्दीत हरवले आहे. सुरुवातीला ते बाळ खेळण्यांकडे आकर्षित होते, पण थोड्या वेळाने त्याला जाणीव होते की आपली आई जवळ नाही. मग ते बाळ रडायला लागते. आजूबाजूला कितीही सुंदर खेळणी असली, लोकांनी कितीही चॉकलेट दिले तरी ते बाळ शांत होत नाही. त्याला फक्त आई हवी असते. ती आई जोपर्यंत धावत येऊन त्याला कडेवर घेत नाही, तोपर्यंत त्या बाळासाठी जग शून्य असते. संत जनाबाईंची अवस्था अगदी त्या बाळासारखी आहे. विठ्ठल ही त्यांची आई आहे. जोपर्यंत तो पांडुरंग त्यांना भेटत नाही, तोपर्यंत त्यांना या जगातील सुखांची काहीही किंमत वाटत नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी नामस्मरण करा, आनंदात रहा.